Nanded जिल्ह्यातील समस्त मतदार बंधू भगिनींनो, मी काळाचे चक्र आपल्याशी थोडे हितगुज करू इच्छितो. माझ्या चक्रात गणले जाणारे दिवस येतातही आणि जातातही. गेलेल्या दिवसांची गणना ही इतिहास जमा होत असते, पण काही दिवस आपल्या स्मरणात कायम राहतात. सूर्योदय असो अथवा सूर्यास्त, या काळात पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि तिचे चक्र नव्याने सुरू होत असते. या चक्रात पृथ्वीला तिच्या कक्षेत आगमन होणाऱ्या प्रत्येक क्षणाचा संकेत मिळत असतो. असाच एक दुर्दैवी संकेत पृथ्वीच्या कक्षेत येणाऱ्या एका क्षणाने सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी दिला. माझ्याच चक्रातील पहाटेची वेळ, कृष्ण जन्माष्टमीचा तो दिवस, श्रावण सोमवार, जणू nanded जिल्ह्यावर शोककळेचे सावट घेऊन आला होता. कारण आपल्या nanded जिल्ह्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय खासदार वसंतराव बळवंतराव चव्हाण यांची प्राणज्योत मालवली ही बातमी संपूर्ण देशभर पसरली होती. आपले संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी झोकून देऊन काम केलेल्या वसंतरावांची जीवनयात्रा माझ्याच क्रूर झेपेने संपली होती. माझा सुद्धा नाईलाज होता, म्हणून इच्छा नसतानाही हा नियतीचा खेळ मला खेळावा लागला. या प्रसंगी मीच मला भूतकाळात डोकावून पाहतो तेव्हा मला आठवतो तो माझा महाराष्ट्र. मला आठवतात ते स्वतःच्या स्वार्थासाठी पळवाट शोधणारे अनेक स्वार्थी नेते. मला आठवते ती संपूर्ण भारतात माजलेली पक्ष फोडातोडीची बंडाळी. आणि मला आठवतो तो या बंडाळीतून न सुटलेला माझा nanded जिल्हा. आणि अशा परिस्थितीत मला आठवतात ते लोकशाही विचारधारेचे काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेस पक्षाचा पडता झेंडा स्वतःच्या खांद्यावर घेण्यास सरसावलेले स्वर्गीय वसंतराव चव्हाण. एखाद्या फिनिक्स पक्षाप्रमाणे लोकशाहीचे लचके तोडणाऱ्या लोकांच्या विरोधात हा नेता नव्या जोमाने आणि निर्भीडपणे उभा राहिला होता, हे मी कदापि विसरणार नाही. Nanded जिल्ह्याचं एक आदर्श निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून काँग्रेस पक्षाने आणि महाविकास आघाडीने त्यांना लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी बहाल करून त्यांच्यावर तत्कालीन परिस्थितीमध्ये विश्वास दाखवला होता. पक्षश्रेष्ठीने टाकलेला विश्वास समर्थपणे पेलत अतिशय सकारात्मक आणि निर्भीड वृत्तीने या नेत्याने दंड थोपटून आपल्या उमेदवारीचे रणशिंग फुंकले होते. एखाद्या नेत्याच्या निर्भीड आणि सकारात्मक विचारधारेचा प्रभाव जनसामान्यांच्या मनावर कसा पडतो आणि जनसामान्यांची ऊर्जा ही कशी ओसंडून वाहते हे त्यांच्या प्रत्येक सभेच्या चित्रातून मी पाहत होतो. ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच आहे असं मला वाटत होतं.
चार जूनच्या निकालात लोकांनी आपलं प्रेम दाखवून दिलं होतं. वसंतराव हे बहुमताने निवडून आले होते. त्यांनी लोकसभेचे सदस्य आणि nanded जिल्ह्याचे खासदार म्हणून शपथही घेतली होती.
मी चव्हाण वसंत बळवंतराव लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आला असल्याने परमेश्वरास साक्षी ठेवून शपथ घेतो की मी विच विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकात्मतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.
नेतृत्व आणि संघटन या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात, परंतु एखादा कर्तृत्ववान नेता बनण्यासाठी त्या नेत्याचे जमिनीशी घट्ट नाते असले पाहिजे आणि त्याची लोकाभिमुख काम करण्याची वृत्ती असली पाहिजे. मुळात याच संस्कारात वाढलेल्या वसंतरावांना संधीचे सोने करायचे होते. कदाचित हेच नियतीला मंजूर नसावे. खासदारकीचा मिळालेला दोन महिन्याचा काळ या ध्येयवेड्या नेत्याने स्वतःच्या तब्येतीची कसलीच पर्वा न करता समाजहितासाठी वाहिला होता. येणाऱ्या काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या संदर्भात सभा बैठका यामध्ये ते इतके व्यस्त झाले होते की त्यात त्यांची तब्येत अधिकच खालावत चालली होती. अकरा ऑगस्टच्या एका सभेतील त्यांचे उत्स्फूर्त जोशपूर्ण भाषण ऐकल्यानंतर आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही की तेरा ऑगस्टला त्यांना अचानक श्वास घेण्यास त्रास होईल आणि त्यांची तब्येत ही अधिकच अस्वस्थ होईल. दुर्दैवाने त्यांना हैदराबाद येथील केम्स हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. त्या प्रसंगी त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते, सर्वसामान्य गोरगरीब त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी हैदराबादला दररोज हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. तेरा दिवस मृत्यूशी झुंज देणाऱ्या वसंतरावांच्या तब्येतीसाठी सर्व स्तरावर प्रयत्न करून सुद्धा यश आले नाही आणि सव्वीस ऑगस्ट या दिवशी जे नियतीला मंजूर होते तेच घडले. वसंतरावांचा मृतदेह हैदराबादहून त्यांच्या मूळ गावी naigao येथे आणण्यात आला. तेलंगणा बाउंड्रीपासून ते नायगावपर्यंत त्यांच्यावर प्रेम करणारे जनसामान्य, गोरगरीब, महिला वर्ग रस्त्याच्या दुतर्फा उभा राहून शोकाकुल वातावरणामध्ये पुष्पवृष्टी करत अमर रहे अमर रहे वसंतराव चव्हाण अमर रहेच्या घोषणा देत होते. त्यांच्या कुटुंबियांसह जनसामान्य वर्ग दुःखाच्या सागरात बुडून गेला होता. सत्तावीस तारखेला अंतिम दर्शन घेण्यासाठी आणि अंत्ययात्रेसाठी प्रचंड जनसमुदाय naigao नगरीमध्ये सर्वत्र पसरला होता. naigao नगरीचा देव आज खऱ्या अर्थानं हरवला होता.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील नामवंत लोकांनी या संघर्ष योद्ध्याला अंतिम निरोप देण्यासाठी अलोट गर्दी केली होती. मनाला दुःख वाटत होतं, परंतु दुसऱ्या बाजूला अभिमानानं मन भरून येत होतं. भारताच्या तिरंग्यात लपेटलेल्या वसंतरावांना शासकीय इतमामात सलामी ठोकून अतिशय थाटामाटाने भारत मातेच्या या कर्तृत्ववान पुत्राला अखेरचा निरोप देण्यात आला. वसंतरावांच्या दहा दिवसाच्या दुखवट्यामध्ये चव्हाण परिवाराचं सांत्वन करण्यासाठी सर्वसामान्य वर्गाबरोबर महाराष्ट्रातील तमाम प्रतिष्ठित लोकांनी भेटी दिल्या. त्यात काँग्रेस पक्षाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगेजी असतील, यांनी स्वतः भेटी देऊन आम्ही तुमच्या पाठीशी सदैव आहोत ही भावना व्यक्त करून चव्हाण परिवाराला पोरकं झाल्याची भावना होऊ दिली नाही. अशा प्रसंगी मी मनाशी विचार करू लागतो की कोण आहेत हे वसंतराव? त्यांना मानणारा, त्यांच्यावर एवढं प्रेम करणारा एवढा मोठा जनसमुदाय आहे. या विचाराने मी पुन्हा मागं वळून पाहतो. वसंतरावांची मुळात जडणघडण ही त्यांच्या वडिलांच्या संस्कारात झाली होती. त्यांचे वडील कैलासवासी बळवंतराव चव्हाण साठच्या दशकात उदयास आलेलं एक ग्रामीण नेतृत्व होय. फुले शाहू आंबेडकर या विचारधारेतून निर्माण झालेल्या या नेतृत्वाने आपल्या आयुष्यात अनेक राजकीय, सामाजिक चढउतार पाहिले होते. स्वतःच्या स्वार्थापेक्षा पक्षहित आणि पक्षाच्या तत्वप्रणालीपेक्षा देशहित या नेत्याने आयुष्यभर जपले होते. याच तालमीत वाढलेल्या वसंतरावांनी आपल्या वडिलांचा राजकीय, सामाजिक, वैचारिक वारसा उराशी बाळगून गावाच्या सरपंच पदापासून जिल्हा परिषद, विधान परिषद, विधानसभा ते अलीकडच्या काळात nanded जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावर कार्यरत असताना संधीचे सोने करून जनसामान्यांच्या मनात स्वतःच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला होता. अनेक विकासात्मक कामं करणाऱ्या वसंतरावांना लोकांनी भरभरून प्रेम देऊन लोकसभेमध्ये काम करण्यासाठी बहुमतानं पाठवलं होतं. परंतु दुर्दैवानं हा कार्यकाळ फक्त दोन महिन्याचाच ठरला. वसंतराव हे काळाच्या पडद्याआड गेले, परंतु त्यांचं कार्य सदैव आपल्या सर्वांच्या स्मरणात राहील यात मुळीच शंका नाही. सूर्यास्ताबरोबर नवी उमेद घेऊन सूर्योदय होत असतो. मावळणाऱ्या सूर्याचं तेज संपूर्ण आकाशभर पसरलेलं असतं. त्याच्या प्रखर तेजातही पसरलेली असते ती शांतता आणि संयम. प्रकृतीच्या अथवा मानवाच्या प्रत्येक कृतीच्या दृष्टीने संयमी वृत्ती नेहमीच श्रेष्ठ ठरली आहे. त्यापासून राजकारणही चुकलं नाही. राजकारणातही संयमाला फार महत्त्वाचं स्थान आहे. स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांच्या चाळीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत पक्ष संघटनेचे कुठलेच पद न घेता अतिशय संयमाने, शांततेने पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणाऱ्या Ravindra Vasantrao Chavan यांच्याकडे आपण पाहतो. वास्तविक पाहता आजोबा आणि वडील यांच्या सामाजिक, राजकीय, वैचारिक वारसाच्या संस्कारात त्यांची जडणघडण झाली आहे. पक्षाच्या संघटनात्मक बाजूच्या दृष्टीने काम करत असताना प्रत्येक निवडणुकीमध्ये अतिशय हिरिरीने भाग घेऊन नियोजनबद्ध कार्यप्रणाली आखून ती पूर्णत्वास कशी न्यावी हे रवींद्र चव्हाण यांच्याकडून शिकण्यासारखे आहे. मग या अनुषंगाने पक्षाने घेतलेले विविध मोर्चे असतील, आंदोलने असतील, रास्ता रोको यासह हात से हात जोडो या अभियानात स्वतः कार्यकर्त्यांना सोबत घेऊन उत्स्फूर्तपणे रवींद्र चव्हाण यांनी काम केले आहे. देशाचे विरोधी पक्षनेते माननीय राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या पहिल्या टप्प्यातील शंकरनगर ते कुशनूर हा एकोणीस किलोमीटरच्या प्रवासाचे व्यवस्थापन अतिशय शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध करून अतिथी देवो भव या भारतीय संस्कृतीच्या संस्काराला जपण्याचे काम त्यांनी केले आहे. अलीकडच्या काळात कोविड नाईन्टीन या महामारीने जगभरात थैमान घातले होते. अशा परिस्थितीत गांभीर्यानं विचार करून माणुसकीचा धर्म पाळत रवींद्र चव्हाण यांनी मराठवाड्यातले पहिले खाजगी साई माऊली मोफत कोविड सेंटर उभारून अनेकांना मदतीचा हात दिला. खाण तशी माती या उक्तीप्रमाणे रवींद्र चव्हाण सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ते आहेत हे त्यांच्या सामाजिक कार्यातून आपण पाहतो. सर्वसामान्यांच्या जीवनात असणाऱ्या सामान्यातील सामान्य गरजा पुरवण्याचे काम या युवकाने नेहमीच केले आहे. सुशिक्षित बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने अनेक रोजगार मेळाव्यांचे आयोजन परिसरात त्यांनी केले आहे. युवक हा देशाचा कणा आहे, तो भारताचा उज्ज्वल भविष्य आहे. हा विचार डोळ्यासमोर ठेवून युवकांना क्रीडा क्षेत्रात संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यस्तरीय आट्यापाट्या स्पर्धा, महामॅरेथॉन स्पर्धा, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल अशा प्रकारच्या विविध विभागीय स्पर्धांचे आयोजन करून तरुण वर्गाच्या मनात आपल्या कर्तृत्वाचा ठसा रवींद्र चव्हाणांनी उमटवला आहे. वडील असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून कार्यकर्त्याप्रमाणे काम करणारा हा युवक आज पोरका झाला आहे. त्याचे छत्र नियतीने हिरावून घेतले आहे. अशा प्रसंगी आपली सर्वांची एक जबाबदारी बनते की या योगासोबत आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
या देशाला उच्च शिक्षित युवा नेत्यांची आवश्यकता आहे, म्हणून एक उच्च शिक्षित तरुण, तडफदार, कर्तव्यदक्ष, शांत, संयमी रवींद्र चव्हाण यांना आपण लोकसभेमध्ये पाठवलं पाहिजे. nanded जिल्ह्यातील लोकसभा पोटनिवडणूक उमेदवारीच्या संदर्भाने nanded काँग्रेस कार्यालयाच्या वतीने सर्वानुमते एकच नाव समोर आले आहे, ते म्हणजे Ravindra Vasantrao Chavan. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणाऱ्या या युवा नेत्याला राहुल गांधींचे हात मजबूत करण्यासाठी, शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य लोकांचे, युवकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि लोकशाहीला मजबूत करण्यासाठी मतदारांनी आपली सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवून प्रचंड मताधिक्याने निवडून देऊन लोकसभेमध्ये पाठवले पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली ठरेल.